जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी या टॉपिकमधील शब्दसिद्धी हा टॉपिक बघणार आहोत. काल आपण पोर्तुगीज शब्द बघितले, आज आपण गुजराती शब्द बघितणार आहोत. गुजराती शब्दाची ट्रिक आहे, गुजराती सेठचा रिकाम टेकडा दलाल घीचा डब्बा घेऊन दादरच्या हवेलीत घरजमाईच्या छोकऱ्याच्या घरी मलमपट्टी करण्यासाठी आवक जावक केली. ही गुजराती शब्दाची ट्रिक आहे. यामध्ये गुजराती शब्दामध्ये रिकाम टेकडा, सेठ, दलाल, घी, डब्बा, दादर, हवेली, घरजमाई, छोकरा, घरी, मलमपट्टी, आवक जावक, खादी, गरबा, सदरा, टोकळा, गिलके असे शब्द येतात. अशाच प्रकारे पुढील व्हिडिओ आपण पुढच्या भागामध्ये टाकणार आहोत. पुढील भागामध्ये फारसी, कानडी, अरबी हे शब्द घेणार आहोत. हे शब्द बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.